नमस्कार मंडळी, झी मराठीवरून शिवा या मालिकेने नुकताच निरोप घेतला. अल्पावधीतच या मालिकेला प्रेक्षकांनी आपलंसं केलं होतं. 12 फेब्रुवारी 2024 रोजी या मालिकेचा पहिला भाग प्रदर्शित झाला होता. मात्र 8 ऑगस्ट 2025 रोजी या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. मालिकेतील शिवा आणि आशू या जोडीसोबत मालिकेतील सर्वच कलाकार हे घराघरात लोकप्रिय झाले. या मालिकेतील बाय्याजी हे पात्र सुद्धा घराघरात लोकप्रिय झालं. बाय्याजी हे पात्र सविता मालपेकर या ज्येष्ठ अभिनेत्रीने साकारलं होतं. हुशार आणि समंजस अशा बाय्याजीला प्रेक्षकांनी आपलंसं केलं होतं. मात्र या मालिकेने 2 दिवसापूर्वीच प्रेक्षकांचा निरोप घेतल्यानंतर बाय्याजी म्हणजेच सविता मालपेकर यांनी झी मराठीच्या लोकप्रिय मालिकेत एंट्री घेतली आहे. तर झी मराठीवरील सावळ्याची जणू सावली या मालिकेत सविता मालपेकर यांची एंट्री झाली आहे. या मालिकेत त्या आत्याबाईंची भूमिका साकारणार आहेत. घरात जगदंबा आत्याची एंट्री झाल्याने मेहेंदळे कुटुंब चांगलंच हादरलं आहे. ऐश्वर्या आणि ताराचं आता खरं नाही असं म्हणत प्रेक्षकांनी आत्याबाईचं स्वागतही केलेलं पाहायला मिळतंय. तर मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेचा हा नवीन प्रवास आता नवीन वेळेत म्हणजे दररोज संध्याकाळी 6:30 वाजता झी मराठीवर पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेत्री सविता मालपेकर यांची झी मराठीच्या सावळ्याची जणू सावली या लोकप्रिय मालिकेत एंट्री होत आहे. या एंट्रीबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.